डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आगळीवेगळी प्रतिकृती साकारून समाजाला सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील भीम टायगर या मंडळानं केला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील भीम टायगर मंडळाच्या वतीनं अनेक वर्षांपासून 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीमार्फत शहरात काढण्यात येणाऱ्या भव्यदिव्य अशा मिरवणुकीत भीम टायगर मंडळाचा नेहमी समावेश असतो. वेगवेगळ्या झाकी साकारून एकात्मतेचा संदेश मंडळानं आजवर दिला आहे. यावर्षी बाबासाहेबांची सिंहासनावर बसलेली मूर्ती साकारून बाबासाहेबांची उभी प्रतिमा न साकारता बसलेली साकारा व त्यांना मनात बसवा असा आगळावेगळा संदेश देण्याचा प्रयत्न भीम टायगर या मंडळानं येत्या 14 एप्रिल रोजी करणार आहे. त्यासाठी तब्बल 5 फूट उंच मूर्ती साकारण्यात आली आहे. अवघ्या 8 दिवसात ही मूर्ती साकारली असून मूर्तिकार सुनील वाघमारे यांनी ही मूर्ती विनामूल्य साकारली आहे, हे विशेष.
ही जी कल्पना आहे माझ्या मनातली, हे किशोर कांबळे यांनी सांगितलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं होतं की बा सर्व लोकांना माहिती आहे की बाबासाहेब पुस्तक घेऊन, संविधान घेऊन हातामध्ये उभेच आहेत, ते सतत उभे आहेत. तर हे त्यांच्या कल्पनेतली मूर्ती आहे आणि ती मूर्ती मी बसून रेखाटलेली आहे.
आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या झाक्या तयार करतो व 14 एप्रिलच्या भव्य रॅलीमध्ये दाखवतो. आणि यावर्षी आम्ही एक बाबासाहेबाची आणि हर एक चौका चौकामध्ये, हर एक आम्ही गावागावात हिंडतो तर बाबासाहेबाला आतापर्यंत उभंच हर एक चौकात मी उभं पाहिलं. पण आमच्या मनानं विचार केला, सगळ्या मंडळानं विचार केला आणि विचार करून आम्ही एक बाबासाहेबाला बसून अशी मूर्ती साकारली आणि ही भव्य मिरवणूकमध्ये आम्ही दाखवणार आहोत आणि हे मॅसेज देणार आहोत की बाबासाहेबाला फक्त घराच्या बाहेर किंवा चौकातनी उभंच करू नका, तर मनातनी आणि कुठंतरी असं म्हणजे चौकातनी आता बसवायचा प्रयत्न करा.
SBN मराठीसाठी संदेश कान्हू, यवतमाळ.